आजीवन निरोगी आरोग्यासाठी आणि तंदुरुस्तीसाठी एकशे आठ अद्वितीय स्वयंसूचना. माझं शरीर पूर्णपणे निरोगी आहे. माझ्या प्रत्येक पेशीत जीवनशक्ती वाहते आहे. माझं शरीर मला प्रेमाने साथ देतं. माझं आरोग्य आयुष्यभरासाठी तंदुरुस्त झालं आहे. माझं शरीर स्वयंचलितपणे स्वतःला बरं करतं. माझं रक्त शुद्ध आणि ऊर्जायुक्त आहे. माझ्या श्वासातून प्राणशक्ती माझ्यात प्रवेश करते. माझं शरीर दिव्य ऊर्जेचं मंदिर आहे. मी रोज सकाळी ताजेतवाने आणि मजबूत फील करतो. माझं शरीर सदैव तरुण आणि ताकदवान आहे. माझं मन शांत, स्थिर आणि निरोगी आहे. माझा मेंदू तेजस्वी आणि क्रियाशील आहे. माझ्या विचारांमध्ये सकारात्मक ऊर्जा भरली आहे. माझी स्मरणशक्ती आणि एकाग्रता अफाट आहे. मी रोज मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत होत आहे. माझं शरीर एकमेकांशी संपूर्ण समतोलात आहे. माझ्या विचारांमुळे माझं आरोग्य वाढत आहे. माझं मन प्रकाश, प्रेम आणि शांततेने भरलेलं आहे. माझं अवचेतन मन मला नेहमी निरोगी ठेवतं. माझं मन सतत आनंद आणि कृतज्ञतेने भरलेलं आहे. माझं हृदय शक्तिशाली आणि निरोगी आहे. माझ्या रक्तवाहिन्या स्वच्छ आणि लवचिक आहेत. माझं रक्त सहजतेने वाहतं आणि मला ऊर्जा देतं. माझं हृदय प्रेमाने धडधडतं. माझं हृदय मला दीर्घ आयुष्य देतं. माझं हृदय जीवना जीवनशक्तीचं स्रोत आहे. प्रत्येक ठोक्याबरोबर मी अधिक बलवान होत आहे. माझं हृदय शांत आणि आनंदी आहे. माझं रक्त माझ्या शरीराला पोषण देतं आणि माझं हृदय सदैव स्वस्थ आणि सुरक्षित आहे. माझं पोट मजबूत आणि निरोगी आहे. माझी पचनसंस्था सर्वोत्कृष्ट आणि मजबूत आहे. ते सहजतेने सर्व काही पचवते. माझं पोट प्रत्येक अन्नातून शुद्ध पोषण घेतं. माझं यकृत शुद्ध आणि ताकदवान आहे. माझं पोट आनंदाने कार्य करतं. माझी आतडी शुद्ध आणि निरोगी आहे. माझं शरीर प्रत्येक अन्नाचं योग्य शोषण करतं. माझं पोट मला ऊर्जा आणि सामर्थ्य देतं. माझं पोट संतुलित आणि स्वस्थ आहे. माझं पचन दिव्य पद्धतीने चालतं.
माझी फुफ्फुसे स्वच्छ आणि मजबूत आहेत. प्रत्येक श्वास माझं शरीर शुद्ध करतो. मी सहजतेने खोल श्वास घेतो. माझं श्वसन दीर्घ ऊर्जेचं स्रोत आहे. माझे फुफ्फुसे आणि आरोग्य सामर्थ्याने भरलेली आहेत. माझा श्वास मला शांत करतो. मी रोज अधिक खोल श्वास घेतो. माझं श्वसन ताजेपणाने भरपूर आहे. प्रत्येक श्वासात मी जीवनशक्ती मिळवतो. माझं श्वसन मला दीर्घायुष्य देतं. माझं शरीर ताकदवान आणि लवचिक आहे. माझी हाडं लोखंडासारखी मजबूत आहेत. माझे स्नायू तंदुरुस्त आहेत. माझे सांधे सहजतेने कार्य करतात. माझं शरीर ताकद आणि लवचिकतेचा संगम आहे. माझ्या शरीरात समतोल आहे. मी रोज अधिक मजबूत होत आहे. माझे स्नायू दिवसेंदिवस शक्तिशाली होत आहेत. माझं शरीर सहजतेने हालचाल करतं. माझं शरीर खेळाडूसारखं फिट आहे. माझी त्वचा चमकदार आणि निरोगी आहे. माझं सौंदर्य रोज उजाळत आहे. माझे केस दाट आणि निरोगी होत आहेत. माझे डोळे स्वच्छ आणि तेजस्वी आहेत. माझी दृष्टी उत्तम आहे आणि सर्वोत्तम होत आहे. माझ्या त्वचेत माझी त्वचा दिव्य आणि स्वस्थ आहे. माझी त्वचा तरुणपण जपत आहे. माझे सौंदर्य आतून उमलत आहे. माझी दृष्टी शक्तिशाली होत आहे. माझी त्वचा आणि केस दिव्य आरोग्याचं प्रतिबिंब आहे. माझं मूत्रपिंड आणि स्वच्छ आणि निरोगी आहे. माझं शरीर सहजतेने विषारी पदार्थ काढतं, बाहेर काढून टाकतं. माझं प्रजनन तंत्र स्वस्थ आणि निरोगी आहे. माझं शरीर प्रजननासाठी सक्षम आणि निरोगी आहे. माझं शरीर स्वतःला शुद्ध करतं. माझ्या शरीरात ऊर्जा वाहते आहे. माझं प्रत्येक अवयव पूर्णतेने कार्य करत आहे. माझं शरीर नेहमी संतुलित आहे. माझं शरीर सदैव शुद्ध आणि निरोगी आहे. माझं दर्शन तेजस्वी होत आहे. माझं ऐकणं स्पष्ट आणि स्वच्छ आणि निरोगी आहे. माझं वासज्ञान परिपूर्ण आहे. माझं स्वादज्ञान निरोगी आहे. माझं स्पर्शज्ञान संवेदनशील आणि शुद्ध आहे. माझी सर्व इंद्रिये निरोगी आहेत. माझं शरीर माझ्या इंद्रियांशी समन्वयात आहे. माझी इंद्रिये मला आनंद देतात. माझी इंद्रिये सतत शुद्ध आहेत आणि माझी इंद्रिये आरोग्याचं साधन आहेत.
मी रोज व्यायाम करतो. माझं शरीर सक्रिय आहे. मी संतुलित आहार घेतो. मी रोज ताजं अन्न खातो. मी पुरेसं पाणी पितो. माझं शरीर फिट आहे. मी दररोज आरोग्यासाठी वेळ काढतो. मी व्यायामातून आनंद घेतो. मी दररोज न चुकता व्यायाम करतो आणि मला तो आवडतो. माझं शरीर माझ्यासाठी काम करतं. मी आयुष्यभरासाठी फिट झालो आहे. मी प्राणशक्तीने भरलेलो आहे. माझं शरीर, मन आणि आत्मा संतुलित आहे. मी दिव्य ऊर्जेशी जोडलेला आहे. माझं आरोग्य विश्वाच्या ऊर्जेशी जोडलेलं आहे. माझं शरीर प्रकाशाने भरलेलं आहे. मी विश्वाच्या उपचार शक्तीला स्वीकार करतोय. माझं आरोग्य हा माझा खजिना आहे. मी सदैव निरोगी, आनंदी आणि तंदुरुस्त आहे. धन्यवाद.